नमस्कार प्रेक्षकांनो, श्री स्वामी समर्थ व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमची गॅलरी या व्हॉट्सअपमधील जे काही फोटोज व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये येतात ते ॲटोमॅटिक डाउनलोड होऊन जर तुमची गॅलरी फुल होत असेल तर ते ॲटो डाउनलोड आपण कसं बंद करायचं हे या व्हिडिओमध्ये आज आपण बघूयात. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर सेटिंग्स या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये स्टोरेज आणि डाटा असा एक तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मीडिया ॲटो डाउनलोड हा ऑप्शन तुम्हाला तिथेच दिसेल. त्यामध्ये when using mobile data, when connected on WiFi आणि when roaming असे तीन ऑप्शन्स आहेत. यामध्ये when using mobile data यावर क्लिक केल्यानंतर याचा अर्थ असा आहे की तुमचा जर मोबाईल डाटा चालू आहे त्यावेळेत तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपमधून ॲटो डाउनलोड कोणकोणत्या गोष्टी हव्या आहेत, म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपवर जर आलेले फोटोज, व्हिडिओज किंवा जे डॉक्युमेंट्स आहेत ते जर तुम्हाला ॲटोमॅटिक डाउनलोड व्हायला हवे असतील तर इथे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी ॲटो डाउनलोड हव्या आहेत त्यावर तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला काहीच ॲटो डाउनलोड नको असेल तर यावरचे सर्व क्लिक्स तुम्ही काढून टाकायचे आहेत आणि ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. तशाच प्रकारे जर तुम्हाला आपल्या मोबाईलला कोणताही वायफाय कनेक्ट झाल्यानंतर जर डाउनलोड्स हवे असतील तर इथे आपण when connected on वायफायवर क्लिक केल्यानंतर बघा ऑल मीडिया इथे सिलेक्टेड दिसतोय की तुम्ही जेव्हा वायफाय तुमचं कनेक्ट होईल मोबाईलला त्यावेळेला तुमचे automatic photos, audio, videos and documents automatic download होणार आहेत. ते कसे बंद करायचे त्यासाठी सुद्धा जे काही क्लिक्स असतील फोटोज, ऑडिओज, व्हिडिओज अँड डॉक्युमेंट्सवर ते तुम्ही काढून टाकायचे आहेत आणि ओके म्हणायचं आहे. आणि व्हेन रोमिंगलासुद्धा अशाच प्रकारे आपण करायचं आहे. असं केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा डाटा तुमचा ॲटो डाउनलोड होणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.